नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले त्या आणि माझी म्हशीची धार काढून झाली. आता गुरांची झाडलोट करून घेते आणि अंगण झाडून घेते. अंगण झाडून घेतलं सगळं स्वच्छ आणि गुरांची झाडलोट पण करून झाली. मामा गुरं घेऊन माळावर गेले तर पोरांना आंघोळ्या घालायचे ते आता शेळ्या वाटते ते शेळ्यांना मका टाकायची. आणि इकडं पाणी पण भरायचं चालू आहे माझं. आठ वाजेपर्यंत पाण्याची लाईट आहे. सकाळ सकाळ जरा गडबड असते सगळ्या कामांची. पाणी भरून घेते आता. आणि इकडं पोरांचं चाळ आहे शाळेत जायला आवरायला. जेवण ते करून बाहेर आले की आता सॉक्स बूट घालायला लागली ती. इकडं घरामध्ये चालू आहे म्हाळाचा स्वयंपाक. काय करते ते आत्या? कढी. बर, काय होत नाही त्याला.
माझा अवतार बघा आधी, इथलं नाही काय नाही.
इकडं पुरण वाटायला चालू आहे.
इथून रक्त मारायचं तोंडात गेलं जातो पित्र जेवण.
बाकीचा सगळा स्वयंपाक झालाय.
इकडं भेंडी आणि गवारची शेंग मीठ टाकून तेलामध्ये करून घेतलेली, परतून घेतलेले. दूध आहे. खीर शिजवून त्याच्यामध्ये सुंठ बडीशेप टाकली. मला वाटतं अजून हटायची राहिली खीर. हा गुळवणी झाले. तिकडं काय बघू, भजी कुरडी पापडी म्हणजे सगळं झाले. फक्त आता काय राहिले, पुरण वाटून पोळ्या करायच्या आणि कढी.
चटका काय ह्याला पोळा हे देऊन चटका देऊन.
जाऊ द्या, माझी काय मदत पाहिजे का? जाऊ बाहेर.
तुला कर वाटले कर ना तर जा.
काय करू?
आमटी किती बार सांगायचं असतं.
आमटी का नाही करू वाटले तर जाऊ का बाहेर मग?
जा.
बरं
तुझी इच्छा नसेल तर काय उपयोग आहे सांगून काय उपयोग आहे?
<laughs> बरं करते. चला आता मी आमटी करते आणि आमटी करून मग परत बाहेरचं काम बघते.
पळे तुला वाहिली घेऊ, कडीची घेऊ नको तिथली.
हे तर आता माझी आमटी करून झाली, मस्त अशी झाली आमटी.
केलं असतं.
तरी एकच नंबर आली आमटीला. आणि आमटी करून झाल्यावर पुरण वाटून दिलं सगळं. आता चालू आहे त्या पोळ्या करायला. पोळीला किती फुगाव कळलं नाही
एखादी बाई कशी बसल्यावर फुगली तशी फुगली. तर
असं. चला आता ह्यांनी आमटी कर म्हणत म्हणत माझ्याकडनं पुरण सुद्धा वाटून घेतले. चला आता जाते बाहेर. आता कपडे धुवून घेते. आता कपडे धुवून अजून शाळांना वरण आणून टाकायचे.
शहराला टाकाय काय त्याला?
आणते कपडे धुवून आणते. कपडे सगळे धुवून झाले ते माझे आता. चला आता शाळांना वैरण टाकते आणून. शाळांना वैरण टाकली आणून. साडेबारा वाजले ते सगळा स्वयंपाक झालाय. आणि आमच्या जे पितूर असते ते जेवायला ते पण जेवून गेले. तर चला आता आम्ही पण जेवण करून घेतो. तर आता जेवायला ताट वाढून घेतले. आणि आमच्याकडं म्हाळाला असं जेवण असतं, पुरणपोळी, खीर आणि येळवण्याची आमटी, कढी, भात, भजी, कुरडई, पापडी, भेंडी, गवारची शेंग आणि बेसनाच्या थापी वड्या,
मग कुठे तुला दूध घ्यायचं पहिले डब्यात घ्या अजून थोडं.
असं सगळं जेवण असतं म्हाळाला.
ए वड्या घ्या की ग,
तर या सगळ्यांनी जेवायला जेवण करून घेतो आता. काय म्हणताय आत्या?
वडी घे की.
होय होय घेतो घेतो. जेवणं झाली आणि आज म्हाळ झाले ते. आणि म्हाळ झाल्याशिवाय काय दसरा काढत नाही ती.
मग पाय मोडचे मागा.
आता कपडे आणले ती मी धुवायला, कारण आज शुक्रवार, सोमवारी तर घट बसते ते, त्यामुळं सगळ्यांचा दसरा काढायला चालू आहे. तर म्हणलं आपण पण सुरुवात करावी. ही एक वलन रोजचीच भरलेली आहे. आता वलनी बांधायच्या आणि कपडे धुधू टाकायचे. ऊन आहे चांगलं, तोपर्यंत वाळतेली. आणि सुरुवात पहिल्यांदा माझ्या कपड्यापासूनच केली.
साड्या आणल्या त्या, साड्या धुवून घेते आता. इकडं सगळं ब्लाऊज धुवून टाकले आता. आणि ह्या दोन वळणींवर इकडं सगळ्या साड्या टाकल्या त्या. जेवढ्या साड्यांची धुनी केली ती तेवढ्याच टाकल्या त्या, नव्या नव्या तशाच ठेवल्या त्या कपाटात. आणि ह्या वळणीवर जर्किंग, मुलांचे जुनी कपडे. आणि इकडं चौथ्या वळणीवर मुलांचे रोज वापरायचे कपडे. एवढे कपडे धुवून पण अजून भरपूर कपडे आहेत ती, अजून ह्यांची राहिली ती आणि मुलांची नवी कपडे राहिले ती. आणि फक्त माझी एकटीचे कपडे आहेत अजून, अजून आमच्या बाकीच्यांचे घरातल्यांची काढायची ती अजून. ते आता उद्या साडेतीन वाजले ते आता. भाऊजींनी सकाळपासून वैरण काढून ठेवली खाली, आता ते वैरण आणायची जाऊन. खाली आलो आता उसापाशी. आणि आम्ही स्वयंपाक ते घरचं काम बघत होतो ना, तोपर्यंत भाऊजींनी पलीकडल्या कडेची जे बेटाड होती मोठी मोठी गवताची ते काढले ती. आणि आता ट्रॅक्टर घेऊन आले ते. आम्ही दोघीजणी आत आणून बाहेर काढतो, ते ट्रॅक्टरवरच त्याला भरपूर वैरण काढली. ह्या बाजूला भरपूर गवत होतं आणि बऱ्यापैकी काढले गवत. आता जोपर्यंत घरचं काम चालू आहे दसरा काढायला तोपर्यंत आता काय वैरणीला यायचं नावच नाही. आता दोन दिवसाची वैरण एकदमच काढली आणि असं माती फडकून थोडं थोडं नेतोय आम्ही. आणि तिकडं ट्रॅक्टर लावले भाऊजींनी आणि त्याचं हे बुडकं काढून टाकते ते तालीला तिथं हात्यानं, आणि मग ट्रॅक्टरमध्ये न्यायचे रचून. हे तर पण टाकलं असतं बुडकं काढून, पण ह्याचे जे मुळे येते का हे मुळे लगेच फुटून येते त्या, त्यामुळे उकरून काढले सगळे हे बेडग्यानी. वैरण भरपूर झाली काढून. दोन दिवस आता वैरण काय हलत नाही, दसरा काढतोय तोपर्यंत. आणि त्याचं बुडकं सगळं हे तर टाकले आता काढून. चला घरी जाऊ आता. दसरा काढायला सुरुवात केली आणि वातावरण पूर्ण शांत आहे. पाऊस सध्या तरी वाटतं यायचं नाही. चला बघू आता घरी जाऊन धुवून टाकले कपडे वाळले का नाही ते, कारण नाही वाळले तर परत आपदावं लागतं त्याला, डबल डबल काढून ठेवा, परत डबल वाळू घाला. वैरण आणून खाली करून ठेवली इथं. शेळ्यांना पण टाकली पसरून वैरण. आता कपडे बघते वाळले ती का.